नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पुणे जिल्ह्यातील खराबवाडी वाघजाई नगर गावचे माजी सरपंच व आजच्या काळातील नामवंत उद्योजक जीवन मोहन खराबी यांचा जीवन प्रवास हा केवळ वैयक्तिक यशाची गोष्ट नसून समाजसेवेतील उजळणारी कारकीर्द म्हणून एक उत्तम उदाहरण आहे. वारकरी संप्रदायाच्या परंपरेला जोड देताना ग्रामीण विकास, धार्मिक कार्य आणि आर्थिक सक्षमीकरणात त्यांचा मोलाचा वाटा आहे. आता ते नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटात निवडणुकीच्या तयारीत आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणात नव्या उमेदीचा संकेत मिळत आहे. जीवन मोहन खराबी यांचा जन्म खराबवाडी या छोट्याशा गावात झाला. त्यांच्या आजोबांनी पंढरपूरच्या पायवारीचा 60 वर्षांचा विनाकरी वारसा कायम ठेवला आणि तो परमार्थाची पताका जीवन यांच्या खांद्यावर टाकली. हा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांनी हनुमान प्रासादिक दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली. पायवारी आणि पंढरपूर येथील दिंडी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वारकरी भक्तांसाठी त्यांनी समाजकार्यातून लोकवर्गणी गोळा करून 4.5 गुंठे जागा खरेदी केली. त्या जागेवर भक्तांसाठी मुक्कामाची सोय करण्यासाठी 2 मजली इमारत बांधली, जी आजही हजारो वारकऱ्यांसाठी आधार बनली आहे. ग्रामीण विकासात जीवन खराबी यांचा सहभाग अजरामर आहे. खराबवाडी वाघजाईनगर गावच्या विकासासाठी त्यांनी मोठा वाटा उचलला. सरपंचपद काळात त्यांनी एक एक रस्ते बांधणी प्रकल्प राबवले. तसेच वाकी नदीवरील वॉटर स्कीमसाठी सर्वांना सोबत घेऊन पाणी पुरवठा योजना यशस्वी केली. लोकवर्गणीतूनच पूर्ण झालेल्या या प्रकल्पामुळे गावकऱ्यांना शेतीसाठी सातत्यपूर्ण पाणी मिळाले. धार्मिक ठिकाणांच्या बांधकामातही त्यांचे योगदान असाधारण आहे. महादेवी मंदिर, हरिहरेश्वर देवस्थान, शिव मंदिर महादेवाच्या डोंगरावर आहे जे, आणि वाघजाई नगर येथील वाघजाई माता मंदिर हे सर्व प्रकल्प लोकवर्गणीतून पूर्ण झाले. याशिवाय रस्ते व डोंगर मार्ग तयार करणे यासारख्या कामांतून गावच्या सौंदर्याला आणि सोयींना नवजीवन मिळाले. उद्योग क्षेत्रातही जीवन खराबी यांनी क्रांती घडवली. वेअरहाऊस उद्योगात अनेक कुटुंबांना मदत करून त्यांना स्वतंत्र शेड बांधण्यासाठी प्रोत्साहन दिले, ज्यामुळे त्यांचे आर्थिक उत्पन्न सुरू झाले. अनेकांना नोकरी आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून दिल्या, तर गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत केली. धार्मिक ठिकाणी देणग्या देऊन आणि युवकांना रोजगाराच्या संधी देत त्यांनी समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत पोहोचले. पुणे जिल्ह्यातील विविध गावांमधील पायदिंडी सोहळ्यांना मदत करणे, सामुदायिक सोहळ्यातील गरजू कुटुंबांना आधार देणे हे त्यांच्या सेवेचे वैशिष्ट्य आहे. जीवन प्रवासाच्या सुरुवातीला नोकरी, शेती, ट्रान्सपोर्ट व्यवसाय असे टप्पे उत्तीर्ण करून ते इंडस्ट्रीयल शेड बांधकामापर्यंत पोहोचले. समाजसेवेच्या आवडीने सरपंचपद स्वीकारले आणि आता पुढील पाऊल म्हणून जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी करतायत. समाजाची सेवा हाच माझा उद्देश आहे. गावापासून जिल्ह्यापर्यंत विकासाची धागा जोडण्यासाठी मी सदैव तत्पर आहे, असे जीवन खराबी यांनी सांगितले.
पुणे जिल्ह्यातील हे उदाहरण ग्रामीण नेत्यांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. जीवन मोहन खराबी यांच्या या कार्याची दखल घेत स्थानिक वारकरी समाजाने त्यांचे कौतुक केले असून जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. त्यांचा विजय निश्चित असून हा प्रवास वारकरी भक्तीचा वारसा जपत ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाची गाथा सांगतो.